मला भरपूर कमेंट येतात हो सुनवर व्हिडिओ काढले की, म्हणजे सुनवर म्हणजे कसं सुनचं कौतुक केलं किंवा सुनाच्या साईडचे व्हिडिओ काढले, ढिगभर कमेंट येतात. त्या कमेंटमध्ये काही काही जणांच्या कमेंट असतात की बाई तुला सून आल्यावर कळल, किंवा काही जण म्हणतात की तुमच्या घरात असंच चलत असेल, तुमच्या घरात तसंच चलत असेल. आता घरात कसं चलतंय ती मरू देत, कारण घरोघरी मातीच्या चुली असतात आणि सहसा जी पुरुष कमेंट करणारे असतात, कमेंट करणारे पुरुष असतात. मी तर कुणाच्या अकाउंटला जात नाही, कमेंट करत नाही किंवा नाहीच. बोलायचं असेल मी चार गोष्टी चांगल्याच बोलते, पण मला वाईट बोलायची सवय नाही. पण जे असे पुरुष कमेंट करतात की बाई तू घरं मोडती, तुझ्या व्हिडिओमुळं काही जणाचे घरं मोडतेत, किंवा तुझी सून आल्यावर तुला कळल. बरं, आता घरं मोडण्याचा विषय मी नंतर सांगते, आधी विषय घेते ती मला सून येण्याचा. तर बाबांनो, मला सून आलेली आहे. मला सून येऊन चार वर्ष झालेलं आहे, पण माझी ती मुलगी आहे का सून मला हीच कळत नाही, कारण आमच्यात आत चार वर्षात वादच नाहीत. आणि तुमची जर इच्छा असेल आमच्यात वाद लागावे तर जरा तुमचा ॲड्रेस द्या, मी ट्रेनिंगला तुमच्याकडं पाठवते. कसे भांडणं खेळायची ती. आणि राहिला प्रश्न माझ्या व्हिडिओनं घरं मोडायचा, तर आता एक सांगू का, सोशल मीडिया आहे. सोशल मीडियावर एवढुली एवढुली कपडेत आत्ताच्या बरं का बाया व्हायरल होण्यास होण्यासाठी शेतात काम करणाऱ्या बाया बी चड्या आणि बनेलं घालायल्यात आणि व्हिडिओ काढायल्यात. कशासाठी माहिती आहे का? व्हायरल होण्यासाठी. आता ती तुम्ही व्हिडिओ बघताय ना, बघताय, मग त्या व्हिडिओतून तुम्ही काय बोध घेताय की बापरे हिला काय अक्कल आहे का नाही, असं तुमच्या मनात विचार येतात. म्हणजे चांगले बोध घेताय का तुम्ही? ते ही बाई आधी तर शेतात काम करत होती, किंवा ही बाई एवढं म्हणजे आधी तर साधीसुधी होती आणि आता असले सगळे आकूड कपडे घालायली म्हणून चला आता आपण बी आकूडच कपडे घालू, असा विचार करताय का? नाही ना. मग जी मी व्हिडिओ बनवते चुकून माकून जर तुमच्या कुटुंबाशी निगडीत असेल योगायोगानं, कारण मी तुमच्या कुटुंबात ओळख नाही पाळख नाही, बघायला आलेली नाही, मी फक्त विचार मांडते आणि ती विचार तुम्हाला एवढे झोमतात एवढे झोमतात लिमिटच्या बाहेर. आणि मग समजा तुमच्या कुटुंबाशी निगडीत असेल तर तुम्ही त्याच्यातलं काय घ्यायचंय ती घ्या किंवा घेऊ नका किंवा मला ब्लॉक करून टाका, कारण तुमचं असं काम झालंय बिनबुलाए मेहमान. पण आणि माझी अशी सवय आहे, नाही बोलवता जरी आलं तरी मी व्यवस्था करते बरं का, इंतिजाम करते. म्हणजे अतिथी देवो भव असतं, म्हणून माझ्या अकाउंटला कोण फालतू जरी कमेंट करायला आलं ना तर मी त्यांचं स्वागत आणि सत्कार करते, मग ती भलेही शिवेच्या रूपात का करणं होणार.
शिव्या देऊन का करणं होईना, पण स्वागत आणि सत्कार करते. म्हणजे असं वाटलं ना मला एखादी कमेंट नाही, ह्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. आणि एक सांगू का, मला सगळ्या तर चांगल्याच कमेंट असतात, पण जे काही लोकं असतात की मी जी व्हिडिओ बनवते ती सेम टू सेम त्यांच्या घरातल्यासारखे बनले जातात. आता मी तर ओळखत नाही, पण व्हिडिओमुळं मला ते ओळखतात कदाचित, आणि त्यामुळं मग त्यांच्या सेम टू सेम त्यांना वाटते अरे हे आमच्या घरात असंच घडतंय आणि हिला कसं कळलं. किंवा मग त्यांना शेजारी पाजारी नावं ठेवत असतील, बरोबर आहे ह्यांच्या व्हिडिओसारखंच ह्यांच्या घरात चालू आहे. किंवा त्यांच्या घरात सुना असेल तर मुद्दाम माझे व्हिडिओ ऐकत असेल तसं वागण्यामुळं. त्यामुळं मग त्यांना असं झोंबत आहे, उगाचच आग करून घेते तर बरं का, उगाचच. आता मला हेच कळत नाही, माझ्यामुळं संसार. आता मी उद्या म्हणन तुम्ही नवरे सोडून द्या, किंवा मी म्हणन तुझी बायको सोडून दे, आता तुम्ही देणार आहेत का हो? बरं मी तुमच्या शेजारी पाजारी कुठंच नाही, फक्त मोबाईलमध्ये आहे, तर ब्लॉक करून टाका की <laughs> मोबाईलमध्ये बी दिसणार नाही. म्हणजे मला तुमचा खरंच प्रॉब्लेम कळत नाही, पण त्यामुळं मला एक कळतं की तुमच्या घरात असंच घडतं. आता तुम्ही काय बोलताय मी नाही फरक पडून घेत, पण फक्त एक उदाहरण सांगितलं.